तर मी स्वतः गीत तयार करतो, गीत गातो, पण माझी अशी इच्छा झाली की आज आपण सगळेजण ज्यांच्यासाठी प्रत्येक गुरुवारी आणि प्रत्येक पौर्णिमेला आपण अफाट अशी गर्दी होते ज्यांच्यासाठी, आपले सोनू देवाच्यासाठी, तर मला स्वतःला असं वाटलं की एखादं त्यांच्यावर गीत आपण लिहावं आणि गायलं पाहिजे. माझी अशी इच्छा झाली म्हणून या ठिकाणी मी त्यांच्या त्यांचं गीत गातोय सोनूदेवांचं. यात्रेचं स्वरूप आलंय जांभळी गावाला, कुठं? यात्रेचं स्वरूप आलंय जांभळी गावाला, ताई माई मला बिन्या हो सोनू देवाला, दादा वहिनी मला बिन्या हो सोनू देवाला, काका मावशी मला बिन्या हो सोनू देवाला. हा ताई माई मला बिन्या हो सोनू देवाला, दादा वहिनी मला बिन्या हो सोनू देवाला, काका मावशी मला बिन्या हो सोनू देवाला. दरबार भरतो इथे गर्दी होते या भारी, महिन्याच्या पौर्णिमेला आठवड्याच्या गुरुवारी, लहान सहान महिला पुरुष येती तरुण म्हातारी, भक्तांच्या सेवेसाठी सेवेला सेवे करी. भंडारा लावू दर्शन घेऊ उभे राहू आरतीला, भंडारा लावू दर्शन घेऊ उभे राहू आरतीला. हा ताई माई मला बी येऊन द्या सोनू देवाला, दादा वहिनी मला बी न्या हो सोनू देवाला, काका मावशी मला बी न्या हो सोनू देवाला. हा ताई माई मला बी न्या हो सोनू हा
सोनू देवाला, ताई माई मला विन्याव सोनू देवाला, ताई माई मला विन्याव सोनू देवाला.
आपले आचार विचार वाणी शुद्ध असावी, खोटी कपटी भावना कुणाविषयी नसावी, सोनू देवाचा संदेश वाणी ध्यानी धरावी, माता पिता कुल दैवतांची सेवा करावी. बोलण्यापेक्षा करून दावा येईल अनुभव तुम्हाला, बोलण्यापेक्षा करून दावा येईल अनुभव तुम्हाला. हा ताई माई मला बिन्या हो,
ताई माई मला विन्याव सोनू देवाला, ताई माई मला विन्याव सोनू देवाला, ताई माई मला विन्याव सोनू देवाला.
कोणाला लवकर गुण कोणाला लागतो उशीर, भक्ती करा ठेवा विश्वास देवावर. जीवनामध्ये एक दिवस असा तुमच्या येईल, इडापिडा.